कोणी जिवाजी महालेला जीवा डोंबारे असा म्हणतोय, तर कोणी जीवा महारा म्हणतोय, तर आपण जीवा न्हावी म्हणतोय. तर तुम्ही एक इतिहास संशोधक, इतिहास अभ्यासक म्हणून जीवा नेमका कोणाचा आहे? डोंबाऱ्याचा आहे की जीवा महाराचा आहे की जीवा न्हाव्याचा आहे?
अगदी महत्वाचा प्रश्न विचारला माधवजी आपण, कारण व्हॉट्सअपवर आपण नेहमी बघतो, FACEBOOKवर सुद्धा अनेक कॉपी पेस्ट असलेली पोस्ट आपल्याला फॉरवर्ड होत राहतात. त्यामध्ये जिवाजी महालाचा उल्लेख जिवाजी महार असा प्रामुख्यानं अनेक ठिकाणी केलेला आहे. विशेषतः बौद्ध मंडळी करून जे आता आमचे मित्रमंडळी आहेत त्यांच्याचकडून आमच्याकडे बरेचदा अशा फॉरवर्ड होतात. त्यावेळेस हा प्रश्न मला नेहमी विचारला जातो जिल्ह्यातून, राज्यातून, की सर याबद्दलचं काय मत आहे आपलं? तर बघा, मी याबद्दल खूप विचार केलेला आहे आणि खूप तऱ्हेचे रेफरन्सेस, संदर्भ शोधून काढलेले आहे.
हा, हो, पुरावे पण तुम्ही सादर केलेले आहेत.
हा आता जेव्हा माधवजीने जे सांगितलं की होता जीवा म्हणून वाचला शिवा, हे एक ओळ होती. त्या ओळीच्या पलीकडं चौथीच्या पाठ्यपुस्तकात ना काही होतं ना त्याच्या पुढच्या BA MA च्या पर्यंतच्या कोणत्याच पाठ्यपुस्तकात काहीच नव्हतं एवढ्या एका ओळीबद्दल. तर आता या ओळीवरून जे कल्पोकल्पित होतं, म्हणजे बोलण्यात जे येत होतं की जिवाजी महाला हे नाभिक समाजाचे होते, म्हणजे भाषणात येत होतं की एखाद्या वेळेस किंवा एखाद्या पोवाड्यात लोकांच्या म्हणण्यात येत होतं, प्रवचनात येत होतं, त्यावेळेस लक्षात आलं की जिवाजी महाला आपल्या समाजाचे आहे.
हम्म
तेव्हापासून जिवाजी महालाबद्दलचं जे प्रेम होतं ते खूप वाढलं. आता त्या प्रेमालाच कारणीभूत असं होतं की संशोधनात पुढं पडता आलं मला. तर यासाठी मी खूप खूप सारे वाचनालय शोधून काढलेले आहे, राज्यातले खूप सारे वाचनालय शोधून काढलेले आहे, अनेक ठिकाणी भेटी दिल्या, जे जे मिळेल ते ते संदर्भ मी शोधलेले आहे. तर या पुस्तकाच्या पेज नंबर 27 वर
हम्म हम्म.
कोणी पुस्तक वाचलं असेल जे शिवरक्षक जिवाजी महाले हे पुस्तक माझं, या पुस्तकाच्या पेज नंबर 27 वर आपण जा आणि जे मी संदर्भ दिलेले आहेत त्या व्यतिरिक्त जर कोणाकडे काही संदर्भ असेल की जिवाजी महार आहे, महाला हा महार हा महार समाजाचा आहे, असं याच्या व्यतिरिक्त कुठंतरी एकतरी संदर्भ असतील तर त्यांनी ते प्रकाशित करावं असं मी आवाहन सुद्धा केलं होतं.
हो हो. हा हा.
परंतु कोणीही पुढे येऊ शकलं नाही. फक्त व्हॉट्सअप पोस्टच्या माध्यमातून लोक समोर येतात. ते डोंबाऱ्याची जे पोस्ट आहे ते खेळणं वगैरे सुरू होतं, खेळ सुरू होतं आणि त्यावेळेस ते त्याच्यासाठी काय सुद्धा काही संबंध नाही आहे खेळण्याचा. तर एक छोटीशी ओळ मी इथं वाचून दाखवतो, अनेकाजवळ पुस्तक नाही आहे. या पेज नंबर 27 वर आम्ही ब आणि क हे दोन कलम टाकलेले आहे.
त्या ब कलमामध्ये शिवकालात न्हावी जातीच्या लोकांना महाला अशी उपाधी लावली जात असे. हा शब्द न्हावी या अर्थाने आजही वाई महाबळेश्वरकडे वापरला जातो व महाले सपकाळ संकपाळ हे उपनाम कागदोपत्री व घराण्यासाठी वापरलेले दिसते. मात्र आज सपकाळ हे आडनाव जीवाच्या घराण्याला सर्वश्रुतपणे वापरले जाते. हे झालं ब. आता क. काही ऐतिहासिक कागदपत्रात धाक महाला न्हावी, दाद महाला बिन माल महाला हे नाव आहेत. हे नाव आहेत ऐतिहासिक कागदपत्रात जुन्या मोडी लिपीमध्ये. कारण मी या पुस्तकासाठी जीवा महालाचा कॅरेक्टर समोर आणण्यासाठी मी मोडी लिपी शिकलो स्वतः आणि मी जिल्ह्यात फर्स्ट आहे.
वा <laughs>
मोडी लिपीच्या जे प्रशिक्षण वर्ग होता त्यात मी इतका इंटरेस्ट घेतला की मला हे शिकायचं होतं, कारण मला जुने कागदपत्र वाचायचे होते ना.
वा.
<clears throat> मी जिल्ह्यात फर्स्ट होतो मोडी लिपीमध्ये. तर पिल महाला बिन मत महाला ही नावं आहेत त्यामध्ये. पिल, आता यातलं एक नाव लक्षात घ्या, पिल महाला बिन मत महाला हजाम,
हा, हजाम. हो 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 हो.
संपूर्ण नाव लक्षात घ्या.
हा हा.
दुसरं लखम महाला बिन देऊ महाला मेहतरीय हजाम.
हजाम.
पुन्हा लखम महाला बिन देऊ महाला मेहतरीय हजाम.
हा हा.
आता मेहतरीय हजाम आणि कोणाही माहित आहे तुम्हाला. काऊ महाला व बहिर महाला न्हावी हा आता सरळ उल्लेख आहे.
हो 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 हो. हा, बघा.
काऊ महाला व बहिर महाला नावी, नावी एकदम स्पष्ट उल्लेख आहे. मोर महाला हजाम तिसरा उल्लेख, मोर महाला हजाम म्हणजे महाला जे शब्द आहे, ह्या महाला शब्द जे ज्याला अटॅच आले आहे तिथं नावी महाली हा शब्द प्रामुख्याने आलेला आहे.
वा वा वा. हा हा हा.
त्यानंतर रूप महाला नावी मेहतरिया, रूप महाला नावी मेहतरिया.
अगदी बरोबर. बरोबर.
त्यानंतर हे तर मराठ्यांच्या इतिहासाची साधने आहे. विका राजवाडे तुम्हाला माहिती आहे इतिहासकार, त्यांच्या धुळ्याला खूप मोठं संशोधन भांडार आहे.
हो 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 हो.
ते एक मराठ्यांचा प्रमाणित ग्रंथ मानला जातो, शिवाजी महाराजांच्या इतिहासाचा प्रमाणित ग्रंथ मानला जातो. अनेक खंड आहे त्यांचे. तर त्या ग्रंथामध्ये त्याच ग्रंथातून प्रेरणा घेऊन शिवाजी महाराजांचे कॅरेक्टर लोकांनी लिहिलेले आहे. त्या ग्रंथामध्ये लिहिलं आहे की रूप महाला न्हावी मेहतरिया, इतकं स्पष्ट लिहिलं आहे.
वा वा. इथं नावी हा शब्द आलेला आहे.
महाला न्हावी मेहतरिया हे मराठ्यांच्या कागदपत्रात आहे.
हा हा.
त्यानंतर लूप महाला न्हावी, कान्हो महाला, भिवजी वलद.
बरोबर.
आता बघा भिवजी वलद शब्द बघा, भिवजी वलद नरसोजी न्हावी मेहतर जावजी न्हावी.
हा हा.
आता हे शब्द जे आहे ना हे गुजरातमध्ये वापरले जातात.
वा. नावी समाजासाठी.
वालन म्हणून, हा वालन म्हणून शब्द गुजरातमध्ये वापरला जातो.
हो हो.
तिथला हा वलद आलेला आहे, वलद, वालन पूर्ण नाही आला पण वलद आलेला हा शब्द हा तिकडे वापरला जातो.
वा वा वा. हा हा हा.
हा, तर ही जी नावं आहे ही नावं आता पुन्हा एक आहे जीव महाली, जी उ महाली हे एक नाव आहे.
हा हा हा.
हे लेखक यन केडकर यांच्या पुस्तकामध्ये ऐतिहासिक शब्दकोश नावाचं पुस्तक आहे, त्यात सुद्धा त्यांनी दिलेलं आहे.
हम्म.
म्हणून न्हावी जातीला समरूप असे महाला, महाले, महाला, महाली, हजाम हे शब्द संपूर्ण इतिहासात वापरलेले आहे. म्हणून जिवाजी महालेचं आडनाव जरी महाला दिला आहे तरी महाली समाजातून आणि न्हावी समाजातूनच जिवाजी महाले बिलॉंग करतात, येतात. अतिशय स्पष्ट उल्लेख अनेक ऐतिहासिक कागदपत्रात आहे आणि असा स्पष्ट उल्लेख महार असो किंवा डोंबारी असो, हे बाकी समाज जे लावतात ह्याच्यात कुठेही त्यांच्याकडं इतके संदर्भ उपलब्ध नाही आहे. असल्यास, कारण मी ते पण शोधले,
<laughs>
ते पण असते तर मी इथंच लिहिलं असतं की या या बद्दल सुद्धा उल्लेख दिलेला आहे, तर तेच मला कुठेही मिळाले नाही.
हो हो तर
त्यामुळे शिवाजी महाराजांची जात ही न्हावी आहे हे अगदी 100% सत्य आहे.
मित्रांनो, मीडियाच्या माध्यमावर कोणी जीवा महार म्हणू द्या किंवा कोणी जीवा डोंबारी म्हणू द्या, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण आमच्याकडे इतिहासाच्या नोंदी आहेत, इतिहासाचे पुरावे आहेत आणि हे पुरावे हरीश ससनकर सर यांनी आपल्या शिवरक्षक जिवाजी महाला या पुस्तकामध्ये पान नंबर 27 वर छापलेले आहेत. तर मित्रांनो, इथून पुढे कोणी कोणतीही मीडियावर पोस्ट टाकू द्या, काय त्याला एकच म्हणा की जीवा महाला हा न्हावीच होता, याचे इतिहासात पुरावे आहेत. तर इथून पुढे छाती ठोकपणे प्रत्येकानं सांगायला पाहिजे की जिवाजी महाले हे फक्त न्हावी समाजाचे होते. तर सर, तुमच्या जो इतिहासाचा अभ्यास आहे त्या अभ्यासाच्या माध्यमातून तुम्ही जे काही पुरावे जमा केले त्याबद्दल नाभिक समाज आणि समस्त जीवाप्रेमी हे तुमचे खूप खूप आभारी आहेत. काय.
धन्यवाद.